ये सब the VashiGaon wala channel subscribe करा.
दर्याचा राजा मी डोलकर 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 दर्याचा राजा. हे वल्लव रे नागवा ओ वल्लव रे राम.
Welcome to the VashiGaon wala.
नमस्कार मित्रमंडळ, वाशीगाव स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्या 10 दिवसाच्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन होणार आहे. तर आज आपल्या म्हणजे ज्या तलावावर ते गणपती विसर्जन होतात त्या तुम्हाला आज मी दाखवणार आहे. आणि आपल्या तलावात जे मोठे मोठे मूर्त्या येतात बाप्पांच्या त्यासुद्धा दाखवणार आहे. आणि आम्ही कसं मॅनेजमेंट करतो ते सुद्धा तुम्हाला दाखवेन. तर तुम्हाला आमची टीम दाखवतो, आमच्या ग्रुपमध्ये किती जण आहेत. तर या. कैसा ब्रो? बाबा तुषार कुठे आहे? माझा गाडी कुठे आहे?
भरले सांग तुषार, बनवले बरोबर बनवून ठेवले.
ए.
हाय येस ब्रो.
या ब्लॉगमध्ये येशील आज.
नवीन मेंबर आला मागं.
यो माझा गाडी आहे. झाली का? Good bro, excuse me. अजून कोण आहे? ए, पाजे पाजे ए. ही आमची पूर्ण टीम आहे आणि आमचा नियम, ए, आपला नियम सांग.
A few minutes later.
तर मित्रांनो, आज आपली स्पेशालिटी काय माहिती आहे का? तर आज आपल्या इथं एक मोठे सिंगर येणार आहेत. त्यांचं नाव आहे काय रे?
शंकर महादेव.
शंकर महादेवन सर येणार आहेत. तर आपण त्यांना दरवर्षीप्रमाणे एक गाणं बोलायला सांगतो. तर यावेळी आपण कोलीगीत बोलायला सांगणार आहोत. तर बघूया कसं काय होतंय. आणि आपल्याबरोबर आहेत ॲलेक्स भोईर.
इंस्टाग्रामवर त्यांना टॅग करा,
फॉलो करा आणि शेअर करा. तर भेटूया आता. तो बघा गणपती बाप्पा आलेले आहेत.
पहिलीच मूर्ती, पहिलीच आपला मान आहे.
मित्रांनो, आपला पहिला गणपती बाप्पा विसर्जन आणि हा मान आहे तुषार म्हात्रेचा.
यानी चालतात कर.
मित्रांनो, आता आपल्या मूर्त्या यायला चालू झालेल्या आहेत. आता फक्त जास्त आराम करायला भेटणार नाही. आता बघा, बघा मित्रांनो, समुद्रातली माती येतो आणि आपण याची घरी जाऊन
पूजा करतो.
आदित्य गायकवाड यांचं नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे.
मित्रांनो, पहिला सार्वजनिक आलेला आहे हो बघा.
मूर्ती घेऊन ठेवती.
त्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
गणपती बाप्पा.
मित्रांनो, हा बघा.
Ganpati Bappa.
Hello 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 hello.
प्रत्येक वर्षी असा
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया. नको जाऊ, नको जाऊ, बरोबर.
हो बघा मित्रांनो, अरे त्याला जे, त्याला जे, त्याला जे, त्याला जे. पाच बुरो, पाच बुरो.
प्रतिष्ठापना करून नवी मुंबई महानगरपालिकेला.
मित्रांनो, तो बघा. अरे थांब त्याला, थांब थांब.
थांब ना रे.
हा जे.
पहिले मूर्ती.
सर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हे बघा मित्रांनो, असा गणपती आणतात फोर क्लिपवर. मॅन पॉवर, मॅन पॉवर बघा. गण्या नाना, ए उचल चल, ए लोकांचा. मेहनत आहे मित्रांनो.
उंदीर चावल.
कांच्याला मागूच नाही. माकव माकव माकव. याला द्या, रोहितला पण दे. रोहितला पण दे. गणपती बाप्पा. माखू नको काय.
उंदीर नको, तो जावला नव्हता, तो जावला नव्हता.
जाय बघ.
मंडळ.
तुषार. Hello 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 hello, जाऊन दे. हा बरोबर आहे.
नवी मुंबई महानगरपालिका आपलं करत आहे.
मित्रांनो,
गणेश भक्त श्री विलास गोपीनाथ चौकर आपल्या
चेहरा चेहरा बघ.
हा.
गौरव गौरव जिंदाबाद.
गौरव. ए थांब, ए त्याला उतरू दे.
हे आता उतर, हे आता
करा तीन, करा तीन, करा तीन, करा. हा, जय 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 जय. एक मेलं ये.
पाच कर, पाच कर, पाच बरोबर, पाच सोडा, पाच.
मित्रांनो, आता पब्लिक चालू झाली आहे. हे बघा पब्लिक बघा. मित्रांनो, पब्लिक बघा किती जमा झाली आहे इथं. बघा, हे बघा क्राऊड बघा. काय बोलू शकतो बाबा?
सर्वप्रथम वाशीगाववाल्याला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मी करतो.
तांबे तांबे परत परत हे परत आणि मोदकला पण करा.
मित्रांनो, हे बघा, आता तुम्हाला गणपती दाखवतो आमच्या वाशीतले. आता 12 वाजून गेलेले आहेत आणि आता सर्व लाईनीशीर गणपती राहतील आणि आरती करून घेतील. आता लाईन दाखवतो तुम्हाला. बघा बघा, तिथं पण एक पुढं गणपती आहे. हो बघा.
सगळं स्वतः का?
महाराजा, महाराजा. हा बघा मित्रांनो, वाशीचा महाराजा. ये लवकर, वाशी प्लाझाचा राजा. मित्रांनो, ॲक्च्युली काय झालं माहिती का, ही जी फांदी आहे ना ती मध्ये येते.
क्राऊडचा रिॲक्शन बघा. तर मित्रांनो, शंकर महादेवन सर आलेले आहेत. आता ते आरती करतायत. थोडा 5 मिनिटं थांबा, आता लवकर थांबा, त्यांना घेऊ. आणि कुठलं गाणं बोलायचं आहे? मी ढोलकर, मी ढोलकर बघूया. चलो. हे बघा, त्यांचा गणपती आलेला आहे.
हार्दिक स्वागत.
थांबा, विसर्जन होईल.
अरे ही शान कुणाची? गणपती बाप्पा.
हा, गाणं गाणं, मी ढोलकर.
सर, मी ढोलकर.
हा, मी ढोलकर घ्यायचं.
जास्त जण जाऊ नका.
गणपती बाप्पा मोरया, ओम गणपतये नमो नमः,
सिद्धिविनायक नमो नमः,
अष्टविनायक नमो नमः, गणपती बाप्पा मोरया, नमो.
गणपतये सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः.
गणपती बाप्पा मोरया,
मोरया रे.
बाप्पा मोरया रे, मोरया रे, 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 बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे, बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया. दर्याचा राजा मी ढोलकर, ढोलकर, ढोलकर दर्याचा राजा. हे वल्लव रे नागवा, ओ वल्लव रे रामा. चोली पिवळी गोल अंधेरी साडी, आई बापाच्या लाडाची लेक मी झाली. चोली
नेसली अंधेरी साडी तुझ्या केसात आणि लिरिक्स.
ये सब the VashiGaon wala channel subscribe करा.
मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला शंकर महादेव सरांचं गाणं? तर आता आपण जाऊया परत विसर्जनला. काय म्हणतो बाबा? मित्रांनो, हे बघा किती वाजले, 3:30 वाजले आणि अजून आमचं विसर्जन चालू आहे. अजून 2 गणपती आहेत, एक शेवटला, सॉरी 3 गणपती आहेत, एक वाशीचा राजा बाकी आहे आणि यांचा आराम चालू आहे. मित्रांनो, आता शेवटचा 2 गणपती राहिलेत. त्याच्या पाठी आहे तो वाशीचा राजा आणि तो त्यांचाच मान आहे विसर्जन करायचा शेवटला. काय बोलू शकतो बाबा, कसं वाटतंय? 4 वाजले तरी.
4 वाजले, यावेळी लवकर झालाय.
गेले वर्षी आज लवकर आलता, 2:30 का 3ला झालता गेल्या वर्षी.
किती वाजता? आता पाय माझे भरपूर दुखतायत.
बाबा पाय पण सुजलेत आमचे, हे बघा. अजून काय बोलू शकतो?
उभं राहायची ताकद नाही, असं वाटतं कधी आपलं विसर्जन होतंय कधी झोपतोय.
आणि आता आपला शेवटचा गणपती आहे वाशीचा राजा आणि त्याचाच मान असतो म्हणजे विसर्जन करायचा. तर दाखवतो.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
ए! येऊन नाही आता. ए!
तर मित्रांनो, आता आमचा विसर्जन पूर्ण झालेलं आहे. किती वाजले बाबा? 4:30. 4:30 वाजलेले आहे. व्हिडिओ आवडली तर
थायलंडच्या राजाचा.